नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर अपेक्षेप्रमाणे अरबी समुद्रातील सिस्टीम सुरुवातीला पश्चिमेकडे गेली, पुन्हा दक्षिणेकडे आली आणि पुन्हाही उत्तर पूर्वेकडे सरकेल असं हवामान विभागाने सुद्धा कळवलंय. आणि महाराष्ट्र गुजरात किनारपट्टी सरकताना पुन्हा याचा मार्ग बदलू शकतोय. त्याच्या अपडेट्स येत्या दिवसात अजून क्लिअर होतील तेव्हा तुम्हाला कळवूच. पण या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. तर दुसरीकडे चक्रीवादळ रात्री बनलेलं आहे आणि हे उत्तर उत्तर पश्चिम दिशेने सरकताना दिसतंय आणि अठ्ठावीस तारखेच्या रात्री हे काकीनाडाच्या जवळ धडकण्याचा अंदाज आहे आणि त्यानंतर त्याचा राहिलेला अंश छत्तीसगड किंवा आपल्या विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये येतोय. त्यामुळे विदर्भामध्ये वादळी वारे वाहतील आणि पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला सुद्धा पाहायला मिळेल. साधारणतः नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाचे वारे सुद्धा वाहू शकतात. त्यामुळे आत्ताच काळजी घ्या. या ठिकाणी आपण जर पाहिलं की सिस्टीम या ठिकाणी पाहू शकता, हे डिप्रेशन आहे, या ठिकाणी चक्रीवादळ आहे आणि जे काय बाष्पयुक्त वारे तिकडे पूर्वेकडून येत आहेत, थोडेसे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे येत आहेत आणि थोडंसं जूड क्षेत्र स्थिती मध्य महाराष्ट्र आणि शेजारच्या मराठवाड्याच्या आसपास पाहायला मिळते. आणि हेच एक प्रामुख्याने कारण आहे की या ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळेल. सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता की चक्रीवादळामुळे स्पायरल क्लाउड्स या ठिकाणी गोळा होऊ लागलेले आहेत. पण त्याच्या दक्षिण भागांमध्ये शिअर जो आहे तो थोडासा वाढलेला आहे, विंड शिअर, त्यामुळे दक्षिणेकडे विशेष ढग दिसत नाही आहेत. मात्र उत्तर आणि पश्चिम दिशेला त्याच्या चांगले ढग आहेत. त्यासोबतच या डिप्रेशनचा प्रभाव याच्या आसपासही चांगले ढग आहेत. सध्या आपण महाराष्ट्राची सॅटेलाईट इमेज पाहिली तर राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात, विदर्भाकडे ढग थोडेसे कमी आहेत, पण सध्या पाऊस येणारे ढग कुठेच नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिवचे थोडेसे पश्चिमेकडील भाग, बीडचे पश्चिम भाग, जालना पश्चिम भाग, बुलढाण्याचे पश्चिम भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल आणि मेघगर्जनेसह या पावसाच्या सरी राहतील. ढगांची दिशा प्रामुख्याने दक्षिणेकडून उत्तर अशीच राहण्याचा अंदाज आहे. आणि या व्यतिरिक्त राहिलेले भाग आहेत मग इकडे अमरावती, अकोला, वाशिम, बीड, जालनाचे पूर्वेकडील भाग, धाराशिवचे राहिलेले पूर्वेकडील भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी स्थानिक ढग एखाद्या ठिकाणी तयार झाला तर पाऊस होईल, नाहीतर मोठ्या पावसाची किंवा मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही. स्थानिक ढग झाला तर थोड्या वेळासाठी ते एका ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.